नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या रेक्झिनच्या कापडापासून readymadestyle जी tiffinbag मिळते बघा, तशा पद्धतीची अगदी विकतच्या सारखी मार्केटमध्ये मिळते तशीच आपण tiffinbag बनवणार आहोत. आणि तुमच्याकडे जर हे रेक्झिनचं कापड नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीसचा पण वापर करू शकता, साडीचा करू शकता, जुन्या बेडशीटचा पण करू शकता. त्याचबरोबर मैत्रिणींनो, मी या अगोदर एक स्लिंग बॅग दाखवली होती रेक्झिनच्या कापडाची आणि हिला आपले टोटल असे 3 पॉकेट्स आहे, बॅक साईडने पण एक पॉकेट्स आहे आणि ही पण मी रेक्झिनच्या कापडापासून बनवलेली आहे. याची फुल कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varshafashion या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केली. तुम्ही जर ही स्लिंग बॅगचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की चेकआउट करा, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. बरं चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीची readymadestyle बघा tiffinbag येते बाजारामध्ये, तर तीच कशा पद्धतीने शिवायची तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे रेक्झिनचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही रेक्झिनऐवजी ब्लाऊज पीसपासून किंवा मग गोणीपासून पण शिवू शकता. ठीक आहे, तर याचं माप किती आहे ते अगोदर आपण मोजून घेऊया. तर याची उंची आहे 12 इंच, ठीक आहे, आणि रुंदी आहे 10 इंच. तर 12 बाय 10 इंचाचा आपल्याला एक चौकोनी पीस घ्यायचा आहे आणि इकडनं त्यांनी 2 इंच खाली सोडूनच हे लावून घेतलेली आहे पट्टी. तर मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा 2 इंच खालीपासूनच आपण हा जो काही साईडचा भाग आहे तो लावून घेणार आहोत. तर त्याचं पण माप आपण लगेचच मोजून घेऊया. तर हे भरत आहे आपलं 28 इंच, तर त्याच्यामध्ये आपण 2-3 इंच एक्स्ट्रा घेऊ, नंतर आपण ते कटिंग पण करून घेऊ शकतो. तर बघा मी इथे गोणीचा कपडा 10 बाय 12 इंचाचा कट करून घेतलेला आहे, जे की आपलं हे जे माप होतं ते दोन बाजू लागणार आहे आपल्याला 10 बाय 12 इंचाचा. तर तुम्ही हे नुसतं गोणी आणि ब्लाऊज पीस पासून पण बनवू शकता. ठीक आहे, आणि त्यानंतर साईड पार्टसाठी पण मी गोणी कट करून घेतलेली आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे आपण 4 इंच. मग अशी आपली रुंदी मोजायची राहिली होती, लांबी आपण याची 28 भरली होती, तर त्यात 3 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 31 इंच 4 बाय 31 इंचाचा साईडचा भाग घेतलेला आहे. आता 10 बाय 12 इंचाचा आपल्याला रेक्झिनचे 2 पीस कट करून घ्यायचे आहे आणि 4 बाय 31 इंचाचा एक पीस कट करून घ्यायचा आहे. तर चला मी हे कटिंग करते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने मी हा रेक्झिनचा कपडा कट करून घेतलेला आहे. हा 10 बाय 12 इंचाचा मध्यभागी गोणी आहे आणि सर्वात खाली अस्तरसाठी मी एक शॉपिंग बॅगचा अस्तरचा कपडा मिळतो विकत, तो आणलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तीनही कापड असे ठेवून घेतलेले. आता आपण याला चारही बाजूने स्टिच करून घेऊया. हा पण आपण 10 बाय 12 इंचाचा पीस कट केला आहे आणि हा 4 बाय 31 इंचाचा मध्यभागी गोणी, सर्वात खाली अस्तरचा कपडा आणि वरतून रेक्झिनचा कपडा. जर तुमच्याकडे रेक्झिन अवेलेबल नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीसपासून, साडीपासून, कोणत्याही जाड कापडापासून पण शिवू शकता, जो तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल त्यापासून. तर चला आता आपण इकडे अगोदर स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे. हे 12 बाय 10 इंचाचे.
पार्ट आणि हा पण आपण 4 इंच रुंदीचा आणि 31 इंच लांबीचा पार्ट पण अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर हा कपडा मी जरा वेळ साईडला ठेवते आणि हा जो 12 इंच उंची आहे आणि 10 इंच रुंदी आहे त्याला रुंदीच्या बाजूने आपल्याला इकडनं 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे बेल्ट लावण्यासाठी. तर वरतून मी इथे 2 इंचावरती मार्क करत आहे दोन्ही साईडने आणि कडेपासून आपण 2 इंचावरतीच मार्क करून घेत आहोत. तर मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी कापडाचे पण बनवू शकता. तर याची लांबी घेतलेली आहे मी 34 ते 35 इंच, तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता. आणि हे रेडीमेड बेल्ट 10 रुपये मीटरप्रमाणे मिळते. तर मी हे 2 मीटर घेऊन आलेले होते. आता कडेपासून बघा 2 इंचावरती मी इकडनं मार्क केलेला आहे दोनही साईडने आणि 2 इंचाच्या आतील बाजूने आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो बरोबर बॉटमपासून तर जिथपासून आपण मार्किंग केली तिथपर्यंत स्टिच करायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण बॉटमपर्यंत. ठीक आहे, तर चला आता अगोदर मी याला टाचणी लावून घेते आणि नंतर यावरती आपण स्टिचिंग करून घेऊ. तर बघा मैत्रिणी, अशा पद्धतीने मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे, वरतून पण 2 इंच आहे आणि कडेपासून पण 2 इंच अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला इथपासून तर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे आणि हा पण बेल्ट आपण स्टिच करून घेऊया. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे टिफिन बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या टिफिनच्या बॅग दाखवलेल्या आहेत. म्हणजे एक चौकोनी बॉक्स टाईप आहे, एक मोठ्या साईजमध्ये, छोट्या साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये खूप प्रकारचे tiffinbag दाखवलेले आहे. त्याचबरोबर साडी कवर, ब्लाऊज कवर, तोरण, पायपुसणी, बस्कर, खूप सारे usefullvideo आहे. तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion तोरण, varshafashion sari cover, varshafashion blouse design, ते तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हाच रेडीमेड बेल्ट आहे तो आपल्याला 2 इंच खाली अशा पद्धतीने आडवी पण पट्टी स्टिच करून घ्यायची आहे बेल्टची, म्हणजे आपला एकदम readymadestyle आपला लुक येणार आहे बॅगला. याला पण एक पट्टी स्टिच करून घ्यायची आणि या दुसऱ्या पार्टला पण आपण अशा पद्धतीने ही एक स्ट्रीप आहे ती स्टिच करून घेणार आहे. तर चला मी ही पट्टी स्टिच करून घेते आणि मग दाखवते तो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही स्ट्रीप जोडून घेतलेली आणि इथे बेल्टच्या इथे पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे दोनही साईडने. ठीक आहे, इथे पण आणि आतील साईडने बघा ते अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या साईडने आपल्याला इथे मी 3 इंचाची पट्टी अस्तरचाच कपडा कट करून घेतलेला आहे हा. तर बघा ही 3 इंच आहे, तर तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे कपडा आणि यानंतर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला ही अशा पद्धतीने पट्टी म्हणा पायपिंग करून घ्यायची. तर चला मी ही पायपिंग पण करून घेते. ठीक आहे, आणि यानंतर आतील साईडने अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, वरतून ती अशा पद्धतीने दिसणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेतलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण याही पार्टला अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊया. तर चला मी ही पायपिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे जी की आपल्याला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात अवेलेबल होते आणि हिची लांबी मी घेतलेली आहे 13 इंच. 13 इंचची झीप आपण इथे घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे रनर आहे ते ओवून घेऊया, कारण की मला बऱ्याचशा ताईंची रिक्वेस्ट होती की रनर कसे ओवायचे ते दाखवा म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते पण दाखवते. तर बघा ही जी गोल साईड आहे त्या साईडने आपण हे रनर अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे. कधी कधी वेळ लागतो, कधी कधी पटकन पण होतं. एका साईडने ओवून घेतल्याच्या नंतर दुसरी बाजू पण आपल्याला. तर मैत्रीण रनर होतं आणि कधी कधी लवकर होतं, कधी कधी खूप वेळ जातो. तुम्हाला नसेल येत तर तुम्ही त्या दुकानदाराकडे पण ओवून घेऊ शकता. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर ओवून घेतलेलं आहे. ठीक आहे. कधी कधी वेळ लागतो, कधी कधी लवकर पण होतं ते. आणि त्यानंतर ते आपल्याला अशा पद्धतीने ही जी काही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे बरोबर अशा पद्धतीने. तर चला मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही जी काही झीप आहे ती स्टिच करून घेऊया, नंतर या साईडने स्टिच करूया. तर बघा एका साईडने स्टिच केली, आता दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने मी झीप स्टिच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या कडेने मी इथे रेक्झिनचाच कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी आणि रुंदी सांगते तुम्हाला. तर याची लांबी घेतलेली आहे 4.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 2 इंच. तर 4.5 इंच ज्या बाजूने त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने हा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो काही पार्ट आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची आहे चारही बाजूने. ठीक आहे. तर बघा 4.5 इंचाचा जो पार्ट होता तो आपण अशा पद्धतीने स्टिच फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही झीप आहे ती आतमध्ये ठेवून अशी ही स्टिचिंग करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडलला लॉक पण स्टिच करून घेतलेला आहे झिपला, म्हणजे आपली ही झीप मागं ओढल्यावर जास्त मागे जाणार नाही. ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या झीपवरती पुन्हा डबल डबल टिप पण देऊन घेऊ शकता. बरं मैत्रिणींनो, झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर आपण हा जो काही 31 इंच लांबी आणि 4 इंच रुंदीचा पार्ट तयार केला होता त्याचे हे अशा 3 इंचची मी हा अस्तरचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून इथे पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, जशी आपण इथे केली होती सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी 4 इंच रुंदीच्या बाजूने एका साईडने पायपिंग करून घेतली, दुसऱ्या साईडने आपण वाढव घेतलेला आहे, नंतर तो कपडा कट करून घेणार आहोत. तर बघा ही जी 2 इंचाची पट्टी आहे त्याच्या खाली आपण हा जो काही कपडा घेतलेला आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून पूर्ण बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी लक्षात ठेवा बाहेरच्या बाजूनेच घेत आहे, नंतर आपण याच्यावरती पायपिंग करून घेणार आहोत आणि हा कपडा पण आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचा आहे. नंतर हा एक्स्ट्राचा कपडा मी कट करणार आहे, पण तात्पुरता ठेवलेला आहे. आपण जसं जसं जोडत येऊ तिथपर्यंत तेव्हा तो आपण एक्स्ट्राचा भाग कट करून घेणार आहोत. तर चला आता आपण हे स्टिच करून घेऊया. आणि बघा जी 2 इंचाची पट्टी लावली तिथपर्यंतच आपल्याला साईडचा भाग लावून घ्यायचा. तर मी इथे मार्किंग करत आहे कारण की आपण हा एक्स्ट्रा घेतला होता तो आता आपण कट करून घेऊया. आणि थोडासा भाग मी ओपनच ठेवलेला आहे, अगोदर आपल्याला पायपिंग करून घ्यायची त्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने जोडत जोडत आल्याच्या नंतर आपण ही जी पट्टी घेतली होती आतील साईडने इथपर्यंतच हा पार्ट घेतलेला आहे. आता यावरती पण आपल्याला अगोदर अशा प्रकारे हा मी डबल कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून त्याच्यावरती पायपिंग पण करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर 4 इंच रुंदीच्या पट्टीला मी इथे अशा प्रकारे पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर पायपिंग केल्याच्या नंतर मी यावरती पुन्हा डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर जो ओपन भाग होता तो पण आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा 2 इंच खाली आपण पट्टी साईडचा बॅग लावून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा पार्ट पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने साईडचा भाग अशा पद्धतीने बॉटमचा पार्ट आणि त्यानंतर याकडेचा पार्ट अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण तीनही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा अस्तरचा कपडा घ्यायचा आहे आणि जशी आपण इकडनं पायपिंग केली तशीच आपण या दोनही साईडने पायपिंग करून घेणार आहोत या कापडाची. तर चला मी ही पायपिंग करून घेते आणि पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. अशाच पद्धतीने आपण सर्व ठिकाणी पायपिंग करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या तीनही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे दोनही साईडने आणि खूप सुंदर अशी आपली readymadestyle tiffinbag बनवून रेडी झालेली आहे. आणि आतमधली फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि फिनिशिंग सहित आपली हँडबॅग म्हणा किंवा tiffinbag, lunchbag बनवून रेडी झाली आहे. आणि आतमधून कोणतीही शिलाई आपली वरतून पण दिसत नाही आणि आतून पण दिसत नाही. आपण हिच्या मापावरती शिवली होती बघा, असं वाटणार पण नाही की कोणाला आपण ही घरी स्टिच केलेली. अगदी सेम टू सेम आपण अगदी readymadestyle मार्केटमध्ये जशी मिळते तशीच बॅग घरीच बनवलेली आहे. आता मुलांच्या शाळा सुरू होत आहेत तर तुम्ही पण अशा पद्धतीने tiffinbag बनवून मुलांसाठी शिवू शकता, तुमच्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी. आणि याला आपण झिप पण अटॅच केलेली आहे फ्रंट साईडने, म्हणजे बॉटल प्लस टिफिन दोन्ही पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि बघा ही अशी एकदम उभी राहिलेली आहे आणि आपण याच्यामध्ये गोणी पण घातलेली आहे, त्याच्यामुळे वॉटरप्रूफ अशी आपली ही tiffinbag बनवून रेडी झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही टिफिन प्लस बॉटल पण ठेवू शकता आणि झिप पण क्लोज करून घेऊ शकता. अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच आपण ही tiffinbag अगदी घरच्या घरी आणि तेही खूप झटपट अशी बनवलेली आहे. आणि बघा आतमधली फिनिशिंग पण खूप छान आहे आणि गोणी घातल्यामुळे पण याच्यामध्ये कडकपणा आलेला आहे. त्याचबरोबर आपण रेक्झिनचा कपडा वापरलेला आहे इथे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही tiffinbag, lunchbag, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.